काय करावा, पोरगी तर सारखी आजारी राहते, फक्त वैताग आला भाऊ आता. हे तिचं कॉलेजही बंद करून टाकलं आता. एवढा पैसा घातला तिला.
बाबूराव राम राम.
राम राम भाऊ.
काय चाललं?
काय नाही बस.
छे, तू तर सेकंड बी घेईना, काय भानगड आहे?
काय सेकंड घेतो भाऊ, इकडे जीवाचा सेकंड झालाय ना. काय सेकंड घेतो?
अरे झालं काय, लय चिंतेत आहे एकदम, काय टेन्शन आहे का?
तर काय सांगायला गेला पांगत भाऊ, काय गोष्टी घरातलं काय सांगतो. आहे ते बरं.
अरे पांगलं ना, पण सांगितलं ना मन हलकं होतं माणसाचं, कळलं का तुला?
काय नाही भाऊ, जग ऐकून घ्या त्या आणि तिकडे जाऊन पुढं जाऊन हसत त्या.
त्या जगाला मारले गोळी, जगा वेगळी दोस्ती आहे आपली. मी तुझा मित्र आहे का नाही?
हा
सुखादुःखाच्या गोष्टी आतापर्यंत आपण कधी लपून ठेवल्या का?
तू आहे मित्रच मावाला.
मग तू असं तोंड सोडून का म्हणून बसला?
मग आता काय नाचत राहू?
अरे झालं काय बाबूराव? हे नको सांगू, नाही सांगायचं नको सांगू.
हे बघ तुला एक सांगतो बघ, कोणाचं म्हणू नको, बोलू नको. काय झालं माहिती का?
अजिबात नाही ना भाऊ. हा
अगं ए बाई, आवाज येऊ राहिला सगळा इकडं. मग तू का 2-4 किलोमीटर अंतरावर बसेल का?
बरं बरं, चला ऍक्शन. झालं काय नेमकं सांग ना.
आता तुला तर चांगलं माहिती आहे, तुझी भाऊ वारून किती दिवस झाले.
8, 9, 10 वर्ष झाले सर, जवळजवळ 10 वर्ष तरी झाले सर.
बरोबर ना? तसं मी पोरीला लहानसं मोठं केलं, शिकवलं, हे केलं, पण पोरगी ना आता ना सारखी आजारी राहू राहिली बा.
हा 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 मग त्याच्यात काय चांगला भारी डॉक्टर पाय ना.
अहो पाहिला लाख 2 लाख रुपये खर्च केले तिला, पण कायचं काय हो, लय टेन्शनमध्ये मी.
आणि मग अरे काही पैसे लागत का पुरीसाठी? वाटल ते करायला. मी तर म्हणतोय ना वावर त्याच्या आईला.
नाही रे, नाही नाही, मी जमीन वापरेल पण पोरीला नीट करेल एवढं काय.
आणि मग मग झालं काय?
पण ती सांगत नाही नेमकं काय दुखत आहे ते असं.
म्हणजे तिचा आजार ती सांगत नाही, मग डॉक्टरला तर सांगत असेल. तू काहीतरी बाबूराव या अर्ध सांगू राहिला ना अर्ध पोटात ठेवू राहिला तू. तू माझ्याकडे पाहून बोल रे जरा, नजरेला नजर भिडून.
नाही रे बाबा, काय नजर पिडत, मला सांगू वाटत नाही काही गोष्टी. काय
हा ती पुरीला विचारू का?
पोरीला काय विचारतो?
करू का फोन? पुरीचा फोन नाही माझ्याकडं. अरे मग सांग ना काय झालं.
काय रे आजारी राहते फक्त, दुसरं काय आहे भाऊ, दुसरं काय राहणार आहे? पोर पोर बापाच्या पुढं नाही काय नाही.
या बाई आजेरी राहते त्याचे उत्तर दिलं मी तुला.
चल जाऊ का मी, मला घरी जावं लागेल.
नाही सांगत का मग?
काय सांगत तुला आता?
तू ये ना अर्धवट मला कन्फ्यूज करून टाकलं तू.
ते दवाखान्यात नेतोय, आणतोय घरी.
बरं ठीक आहे, ठीक. नाही नाही नाही, मी घरी येईल एखाद दिवशी वाटल्यास.
हा घरी ये वाटलं.
हा आता चाललो होतो म्हणून दिसला तू इथं.
येऊ का? हं.
ये. अरे बाबूराव आहे ना काहीतरी लपून ठेवू राहिलं एवढं मात्र नक्की सर. बोलून फसला तो. पोरगी आजेरी बी म्हणतो आणि 2-3 लाख घातले बी म्हणतो, आणि मग पोर काही सांगत बी नाही. हा आणि पोर चांगली देखणी स्वभाव नाही, कॉलेजला जाती नाही. नाही मला आहे ना आता कोणता का होईना बाप आहे ना, लेकरच काय दुःख असतं आणि नक्की तो डाऊट येतो मला सुद्धा. मी त्याला घरी जाऊन विचारतो शेवटी, नाही तर मग फोन निवांत बोलता येईल त्याच्या संग. तोपर्यंत आहे ना दुसरं काम तरी करावं आपल्याला.
बाई, गायांना चारा टाकावा लागल. पोराने तर आत्ताच टाकला होता ना, कुठं गेलं काय माहिती हे बी पोरग. बरं त्या गाया इकडे आणून लावायच्या बांधायच्या, काही खरं नाही. का बाबरा?
काय करते सुनीता?
अहो काही नाही म्हटलं, चारा टाकाव जरा गायांना. हे पुतणे ते बी कुठं जाऊन बसतात काय माहिती.
हा हा.
गाय गुरांचं त्याच्या बघायचं सोडून बॅट बॉल, नुसतं बॅट बॉल आहे. बाबूराव तुम्हाला सांगते, लगे पाऊस उघडला का चालले ग्राउंडवर, पाऊस उघडला असं चिखला नाही, पार पॅन्टीच्या पॅन्टी भरून घरी येता, पार धुवून धुवून माझे मनगट बारीक झाले.
हा.
तुम्हाला काय सांगू, काट्टे ऐकत असते. त्यात तो बाबा, त्या बाबाला मी हजार वेळेस सांगते पोराकडे लक्ष दे, पोराकडे लक्ष दे, पण जे आहे तेच आहे बाबा.
बरोबर.
काय म्हणता आज कस काय इकडे चक्कर? काय तंबाखू खाऊ राहिली काय?
हा.
मला दिली असती थोडीशी.
तू खाताय का?
अहो मस्करी केली मी, कधी तंबाखू खावा.
<laughs> हा, ते तर म्हटलं.
आज लय शांत शांत.
हा, मग आता काय करते, शांतच राहावं लागत.
काय झालं, काय टेन्शन आहे?
काय पोर सारखे आजारी राहते, काही मला तर काही चरित्र बरोबर नाही वाटत मग काय.
हजार राहते म्हणजे काय होते?
सांगतही नाही हो.
काही दुखत का?
कायच म्हणतच नाही, फक्त माहीत ते म्हणजे बरोबर वाटत नाही, तब्येत बरोबर नाही अशी बोलते फक्त. तिला दवाखान्यातही नेऊन पाहिलं, डॉक्टर लोक काही सांगते नाही. मग काय आहे, काय करणार?
डॉक्टर लोक काही सांगते नाही? तुम्ही गेले होते पण सोबत?
आता मध्ये तपासायला तिला राहते ना, मी बाहेर राहतो ना हो. असं नाही, जोडी जातो ना मी पोरीला.
मग ती एकटीच जाते दवाखान्यात? मग
एकट्याला पोरीला कसं काय सोडील मी? पण जर तपासायला एकट्यालाच नेतील ना मध्ये.
सांग, टेस्ट बिस्ट केला नाही का तिच्या काही?
तिला ते डॉक्टरला म्हणलं सगळं टेस्ट करा, काय आहे, काय नाही, पर सोनोग्राफी करा, CT scan करा, सगळं करा.
हा,
पण ते काय सगळं केलं पण काही दाखवतेच नाही त्याच्यात पण.
मग काय होतंय असं नेमकं होतं काय पोरीला?
काय कळायलाच मार्ग नाही बा. तुम्ही तरी विचारून पाहा, एखादा आलं नाही तर मग पोरं पण बाय माणूस जाऊ, बाय माणूस बोलू शकते.
तुम्हाला सांगू का? हा ती लेकरू आहे अहो, तुम्हाला माहिती का ते तर आहेच.
बापाजवळ कसं काय बोलेल काही गोष्टीचं?
तुम्हाला सांगू का, तुमच्या घरामध्ये असं आहे का बाई माणूसच नाहीये.
हा, मग तिच्या वारून 10-12 वर्ष झाले तेव्हा काय आता दोघंच मायले काय आम्ही.
मग मग तुम्हाला मी तेव्हा म्हंटल होतं लग्न करून घ्या, ती पोरगी बरी आली होती, तुम्ही लग्न केलं नाही.
काय नाही केलं, म्हटलं नको पोरीला सवती साळ, पोरीला कसं मग अवघड झालं असतं, ते आईनं पाहिलं नसतं व्यवस्थित, म्हणून मी केलं नाही पोरी करताना.
ते बी आहे म्हणा. मग आता कसं हो बाबूराव, आणि काय वाटतं तुम्हाला, ते थंडी ताप येतो का किडन्यांमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, काही पित्त, काही डोकं दुखत, कुठं पडली होती, काही मारबीर लागलेला आहे काय?
काय काय ते मला सांगतच नाही पोर, सांगतच नाही काही मला.
सांगत नाही? तुम्हाला काय वाटतं तिचं चालचलन?
जेवतही नाही, जेवतही नाही.
जेवत बी नाही? कॉलेजला जाते का?
नाही, कॉलेज बंद करून टाकलं मी.
का बरं?
बस झालं म्हटलं, बस तुला म्हटलं परत झालं म्हटलं शिक्षण बस झालं म्हटलं काय.
कॉलेज बंद केलं भाई, असं काय झालं असन बाबूराव? पुरीकडे फोन आहे का तुमच्या?
फोन आहे ना.
कोणासोबत फोनवर बिनवर बोलती का?
काय आयडियाच नाही आता. काय आता ती एकटी घरात राहते, मी बाहेर राहतो शेतीमध्ये याच्यामध्ये, माझा दिवसभर घरीच राहते.
तुम्हाला तेव्हा म्हंटल होतं करा टाकून तिचं लग्न, तुम्ही ऐकलं नाही हो.
आता बोलत असेल तर त्या मोबाईलमधलं मला काही कळतही नाही असं.
काय करावं गड्या बाबूराव?
पहा तेवढं जर तुम्हाला जर विचारता आलं काही दोन गोष्टी तर विचारा काय.
तुम्हाला एक सांगू का?
हम्म.
हे बघा आता तुमची पोरगी ती मला काय सांगती काय नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही सरपंचाला बोलले काय काही?
नाही, त्याला नाही बोले शब्द. त्याला येत म्हटलं पोरीचं आमच्या असं आहे बा, दुखत आहे सारखं, दवाखान्यात दवाखाना केला.
हा का? काही पैसे बिशे लागले तर मला सांगा, मी तुम्हाला पैसे देते.
नाही, पैशाच नाही काय, मी वावर रोपली त्याच्याकरता ना क्लिअर करायला, ते नाही काही. फक्त गुण यायला पाहिजे ना.
हा का? ठीक आहे, ऐका मी चारा बिरा टाकते, तुम्ही चला घरी, मी आले तुमच्या इथं.
बरं ये.
हा
हं.
बाबूराव, तुम्हाला असं काही वेगळं वाटतं का हो?
हं. वेगळं काय तसं काही वाटत नाही. ती जेवण करीत नाही.
काही टेन्शन घेते का कशाचं?
ते माहिती का, जेवणाला वासनाच होत नाही. मग खायला कसं उलट्या करते ती.
हे आताच्या पोरींचं इतकं टेन्शन आहे. एक तर पोरींला तुम्हाला सांगते, 10-12 वर्ष झालं का त्यांना पाळ्या येतात, तेव्हाच त्या याच्यामध्ये येतात, वयामध्ये यायला लागतात.
हा.
काय चाललंय ह्या युगामध्ये तेच कळत नाही हो बाबूराव.
लय अवघड झालं.
अहो काय दिवस होते आणि काय आले आता. शाळेमध्ये बी तुम्हाला सांगते 6वी 7वीचे पोरं लफडे करू राहिले, म्हणजे काय लाजा वाटतात. असं जिल्हा परिषदच्या दवाखान्यात जावा, महानगरपालिकेच्या, अहो 12-12 वर्षाच्या पोरी प्रेग्नेंट. काय सांगू तुम्हाला.
हा, मग लय अवघड. हं.
त्या दिवशी मी गेली माझी सोनोग्राफी करायला, पोटावर सूज आली म्हणून, 13 वर्षाची पोरीला चौथा का 5वा महिना होता.
हं. हा ना.
मला लगे लाज वाटायला लागली आता. लोकांना कसंच कळत नाही का यांना वय मान याला त्रास होईल. यांनीच तुम्हाला माहिती का लवकरात लवकर जमिनीवरचे लोक लवकर मरू राहिले.
बरोबर.
कसले कसले आजार लागून गेले जीवाला.
मग कवळं शरीर राहते ना हो.
कवळं शरीर राहतं, तुम्ही नको तो जोर त्या शरीराला देता, नको तो त्रास त्या शरीराला देता तुम्ही, म्हणजे मानसिक मग मानसिक त्रास आहे बाबूराव हा.
मग बरोबर आहे. मान काय गॅप पडले काहीच्या. एवढ्या कामरात गॅप पडले, दोन दोन गॅप.
बघा बरं,
ते भरून निघले नाही शेवटपर्यंत.
मी तेच सांगते, कमी वयामध्ये तुम्ही नको ते उद्योग कामधंदे करिअर.
हं. नाही नाही, काही काही निभरायचे पडले गॅप.
मग हा ना, बरं जाऊ दे चला.
मला दोन तीन जणांचे ऐकायला आले ते.
आई, लयच अवघड झालंय. तुम्हाला
ती गोष्ट म्हणजे लोकांना लय गुळ खोबरच वाटत बा.
काय वाटायला लागलं तेच कळत नाही.
हं.
चला बरं तुम्ही पुढे, मी आलेच बरं.
बरं या.
हा येतेच. कळतच नाही या पोरीने काही उद्योग तर नसून घातला. माग एकदा ऐकायला आलं होतं कोणत्या पोरासोबत फोनवर बोलायची म्हणे. म्हटलं बाई बिना आई बापाचं बिना आईचं लेकरू ये, कशाला काही बोलावं लोकांनी. कसं असतं ना खरंच, कधीच कोणत्या आई पोरीला बिना आईची वेळ नाही येऊ. असं आता या बाबूरावला किती टेन्शन आहे. आईने लहानची मोठी केली पोरगी, आज जर पोरीने काही उद्योग जर घातला असन तर बाबूरावला कुठे तोंड दाखवायला बी जागा राहायची नाही. बिना आईचं आयुष्य जगणं म्हणजे खरंच लय अवघड असतं. बघू, पोरगी जरी लोकाची असली तर आपल्या पोटची म्हणून समजून सांगा.
बघू चला. अरे इथे आता कोण नाही, आताच कॉल करते याला. याला सांगावं लागेल, नाही तर सगळी गडबड होऊन जाईल. हॅलो.
हॅलो.
अरे पिल्लू तू?
पिल्लू आहे ना, इकडेच आहे. का गं, काय झालं?
अरे तुला मी कामाला काय ना काहीतरी सांगायचंय.
आता नको, नंतर सांग, आता मी कामात आहे.
अरे नाही, खूप अर्जंट आहे, खूप गडबड होऊ शकते, खूप डेंजर काम आहे आता.
गडबड होऊ शकते, डेंजर काम आहे का? इमर्जन्सी आहे का?
इमर्जन्सी, खूप जास्त इमर्जन्सी आहे.
अगं मी पंखा साफ करायला वरती चढलेलो आणि तुझं काय इमर्जन्सी? परत सगळं खाली यावं लागेल. थांब जरा, मला खाली उतरू दे, मग बोल. थांब जरा एक मिनिट.
अरे मी प्रेग्नेंट आहे पागल.
हा ठीक आहे ना, असू दे ना, थांब.
हा प्रेग्नेंट आहे, प्रेग्नेंट मी.
काय झालं?
बाळ माझ्या पोटात बाळ आहे तुझा.
माझं असं कसं?
मग
हे कसं शक्य आहे?
कसं शक्य म्हणजे?
हं?
तुझेच पराक्रम आहे, आता मी काय करू?
तू माझा पराक्रम? थांब थांब, एक मिनिटं थांब जरा, खाली उतरू दे मला.
अरे घरात कळलं ना.
अगं थांब बाई, 2 मिनिटं मला खाली उतरू दे, थांब जरा एक मिनिटं.
उतर पटकन. काय?
हा बोल, काय काय म्हणत होती, परत बोल.
अरे तुझं बाळ माझ्या पोटात आहे.
तू काही बरळते बरं का, असं काही.
पागल झाला का तू? अरे यार कोणीतरी ऐकलं ना सगळं गडबड होऊन जाईल. एक तर नाही का मला भीती वाटते.
तू अजून जोर जोरात नको बोलू, थांब जरा. आणि तुला कोणी सांगितलं तुझ्या पोटात बाळ आहे वगैरे? तू चेकअप केलं का काय? कसं काय कळलं?
मी टेस्ट ते नाही का टेस्टिंगचं असतं ते घेऊन आली तर त्याच्यावर पॉझिटिव्ह आले. अरे माझं पोट वाढलंय, मला कोरड्या उलट्या होत आहे, चक्कर येत आहे मला.
हम्म. बोंबला आता. आता काय करायचं मग?
मला नको सांगू, हे तुझेच पराक्रम आहे, आता मी काय करू?
तू कर बघ, तुझं तुझं मॅनेज कर, मला नको सांगू तू. मी चाललो, मला मुंबईला काम आहे, मी उद्या चाललोय.
बाबा कोणाला कळलं ना. अरे तू कुठे चालला?
मी चाललो जरा आता, मी 5-6 महिने येणार नाही आता.
तू पागल झाला का?
5-6 महिने काही येत नसतोय मी. तू तुझं तुझं मॅनेज कर.
म्हणजे तू मला सोडून चालला?
सोडून बिडून नाही चाललो. तू फोन पण नको करू आता इथून पुढं, मला मला त्रास नको देऊ तू. तू तुझ्या ते कोणती मैत्रीण होती ना ती नाशिकची, तिला बोलवून घे आणि ते तुम्ही तुमचं मॅनेज करा, मला त्रास नका देऊ.
नाही नाही, तू असं मला सोडून नाही जाऊ शकत.
मी तुझ्या नाही, मी ते तुझ्या माझ्या मित्राला सांगतो, तुला पैसे आणून देईल तो, पण मला फोन नको करू आणि कॉल पण नको करू इथून पुढे परत, आणि काही मेसेज बिसेज पण नको करू.
आणि माझी अवस्था बघ ना तू. नाही, तू असं नाही जाऊ शकत पिल्लू आज. अरे तुझं बाळ आहे, तुला जराशी पण दया नाही का माझी?
नाही, कशाची दया आहेत काय? तू जे आहे ते मी तुला सांगितलं, मला त्रास नाही द्यायचा तू इथून पुढे. आणि तू फोन नको करू बरं का.
अरे आज नको करू रे, माझं कसं होईल?
रडते कशाला? मी ठेव फोन, तू फोन नको करू पाहिजे तर फोन, रडू नको.
अरे फोन ठेवून दिला, आता काय करू मी? घर कसं पाडणार आहे मी?
काय काय झालं? काय होत आहे काय?
काय नाही, मेथीची भाजी खाल्ली होती ना, ते पित्तासारखं झालं.
काय फरक पडलाच नाही का?
नाही ना, ते गोळ्या खाते काय होतच नाही, नुसतं ते कोरड्या उलट्या होऊ राहिल्या.
हा ना.
हम्म.
काय बाबूराव, काय झालं?
तिला आता उलट झालं बघ.
आता पण उलट झालं?
हा ना.
हम्म.
इकडे ये बरं जरा तू.
का बरं मला ओढून आणले इकडे?
बस इथं, बस इथं, बस खाली. काटे टोचतील त्याचे.
हम्म.
बाबूराव इकडे या, बस इथं.
हा
खरं सांग काय झालं तुला?
कुठं काय?
तू पोटाला का बरं असं हात लावून बसू लागली?
नाही, ते पोट दुखत होतं ना, त्याच्यामुळे थोडस. काय झालं?
खरंच सांगते तुला काय झालं ते?
काहीच नाही.
हे बघ शिल्पा, गावातले लोक नाव ठेवायच्या अगोदर लवकर सांग, रिकामा तमाशा होऊ नको देऊ. काय झालं?
मला दिवस गेले.
हा? लाज वाटते का सांग, लाज वाटते का सांग, खरं सांग पटकन.
सॉरी.
सॉरी बाबूराव, पोरगी काय म्हटली?
काय?
दिवस गेले पोरीला. हा
मग आता पहा, तुम्हीच पहा आता. तुम्ही म्हणता ना आई मरा लेकरू आहे, कसं बापानं लहानसं मोठं केलं आणि पहा पोर कशी वागू राहिली.
अहो बाबूराव, पोरगी तुमची ना पण.
हा तेच ना, मावरीच आहे ना, पण पहा तिला काय दाखवलं मला.
आता काय करायचं ते सांगा.
कोणाचं विचार ना, कोणाचं विचार.
कोण आहे?
माझा बॉयफ्रेंड
नाव काय त्याचं?
नरेश.
तो नऱ्या? हो, तो तर पुण्याला आहे ना जॉबला.
तर काय माहीत
तो पोपटरावच्या खालच्या आळीतला.
मग त्या पोराचं त्या नऱ्या संग.
चांगला आहे तो मुलगा, पण आता तो माझा फोनच रिसीव्ह नाही करत आहे.
अरे रे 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 रे.
बाबूराव काय तमाशा आहे हा, काय गावामध्ये नाव कटवायची काम आहे.
काय तोंड जोडा कोणी ठेवलं रे देवा, काय केले, काय जगाला तोंड दाखव मी आता.
आता करायचं काय?
ॲबॉर्शन करून टाकू.
किती महिन्याचं आहे ते?
3 महिन्याचे.
3 महिन्याचं? अगं तुला लाज वाटते का?
काय म्हणले? काय म्हणले?
हं?
मी म्हटलं हिला दवाखान्यात नेतोय, हिला काही फरक पडा ना, आणि 3 महिने सांगितलं लाज नाही वाटत. चल तुला आता खाटा करून पुरून पुरून टाकेल तुला डायरेक्ट.
मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली खूप मोठी.
हा मला नाही झाली म्हणाल, नाही झाली म्हणाल मला. हा चूक झाली ही भरून निघेल का आता?
माझ्याकडून खूप मोठी चूक झाली.
भरून निघेल का?
हा, तो तोंडाला काळा फासला मावाला पार.
मला त्या मुलाने धोका दिला अचानक, मला सोडून निघून गेला
हा हा
अगं पण तुम्ही शेण खाता का?
तो.
मला तेच कळत नाही. पोराने तुम्हाला धोके देऊस तर
मला म्हणे तुझ्यासोबत लग्न करेल म्हणे.
थांब, त्याला फोन कर, त्याला फोन कर, कर फोन. तो लग्न करतो का लगेच या स्थितीमध्ये?
फोन तिकडे माझा
काय लग्न करील ना तो, विचारून पाहिजे.
कसं लग्न करीन? तो पोरगा फोन जर उचलत नाही म्हटलं बाबूराव तर. अहो तुम्ही त्या पोरीकडे लक्ष द्यायचं ना बाबूराव, चूक तुमची आहे. नुसतं काम काम काम, पैसा नाही.
अहो आतापर्यंत सांग, आता पुरी जाते म्हटलं, पुरी जाते जाते शाळा तिथे घरी, तरी कॉलेज बंद केलं तिचं. हा फोन लाव, फोन लाव टपक्यान.
लाव फोन त्याला.
उचलतच नाही.
नाही तो फोन लावते का?
अहो माझा फोन मी आणला नाही आता.
ब्लॉक लिस्ट मध्ये टाकले मला.
आता बाबूराव
तू माझ्यासोबत बोलत आहे, तो म्हणे मी पुण्याला निघून चाललो, मुंबईला निघून चाललो, असं खोटं नाटक करतोय तो.
लाज वाटते का? लाज वाटते का तुला? लाज वाटते का?
मला काय माहिती तुम्हाला असं धोका देणार आहे. पहिले म्हणे मी तुझ्यासोबत लग्न करणार आहे म्हणून तर.
अरे लोक असेच करत्या, गोडच बोला त्या त्यांच्या कामापुरते.
बाबूराव पण तुला एवढी झोपूस तर लाज नाही वाटली का? तो काय करीन म्हटलं तर. हा
आणि तुला लाज नाही वाटली? लाज? हा
सॉरी पप्पा, पण मला असं नव्हतं करायचं, पण काय माहिती.
अगं त्या बापाला जीव द्यायला तरी जागा ठेवली का तू आता? हा
एक कर, तूच राय, मीच माझ्या जीवाचं काय करतो.
नका पप्पा,
हा मग काय,
हा काय?
नाही मी सुसाईड करून घेते पप्पा, तुम्ही
तेवढा पर्यायच नाही आता.
हा हा
असलं नका करू काही.
नाही नाही करू दे ना, असं तुझ्यासारख्या आवल्यात सांभाळण्यापेक्षा बाप मेलेला बरा नाही का?
हा मग तुला मोकळं रान होईल मग चरायला.
मा
घरात कोण नव्हतं राहत पप्पा, तुम्ही कामाला जात होते, मम्मी कोण, मम्मी नाही इथं.
बाबूराव अशा पोरी खरंच जिवंत गाडायच्या लायकीचे आहे. तुम्ही सांगा कमी वयामध्ये असे उद्योग घातल्यावर कसे यांचे आयुष्य जायचे हो?
कसे व्हायचे
हा अरे रस्त्याने मी बघितलं ना ते हॉटेलला आता पोरी मोकार थोबाड बांधून जातात. पेट्रोल पंपावर बापाच्या शेजारी पोरी थोबाड बांधून पोरांच्या गाड्यांवर येतात, ओळखू येत नाही. अगं तुम्हाला शिकव का नाही? तुम्हाला शाळेमध्ये कॉलेजमध्ये पाठव का नाही? बापाला वाटत पोरीने काहीतरी चांगलं व्हावं. आता म्हणतात का नाही पोरगी पोराची जागा भरून काढते. काय पोराची जागा भरती असे उद्योग घातल्यावर?
माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आता.
अरे याला चूक नाही, याला काय म्हणतात आता मला बी कळत नाही. याला काय म्हणतात? आयुष्याची बरबादी म्हणता याला. काय करायचं बाबूराव आता?
पर्यायच नाही राहिला आता, काय करावं काय? तू काय तूच सांग आता मला काय करू.
काय करायचं? एक काम करा.
नमस्कार.
बोला काय?
तुला नाही का त्या दिवशी तुम्हाला अर्धवट गोष्ट सांगितली, म्हणलो काय तुम्ही नाराज का म्हणा?
अहो सरपंच, त्या पोरीला दिवस गेलेत.
बापरे, हिला ही गोडमी.
हा हा
अरे गोडमी, तुला मागच्याच वर्षी म्हटलं होतं हिचं वाजून टाक रे. नाही नाही, माझ्या पुलीला आहे ना लय शिकवायचंय म्हणे. बैस आता तू याची हे करीत.
बाबूराव तुम्ही टेन्शन ना घेऊ.
हा
आता बघते मी तिचं काय करायचं. पोराला बी पाहते, तिचं लग्न लावून देते. तुम्ही जा, तुम्ही तिच्यापासून लांब व्हा.
आता मला समजलं का आपण का म्हणून टेन्शन मध्ये.
तयारच नाही लग्नाला.
तो तयार कसा नाही? त्याच्या घरच्यांना ना उभं चिरीते मी आता.
हा
तू लोड नको घेऊ त्या गोष्टीचा. तो कस का तयार नाही? तुला लाज नाही वाटते? तुला लाज नाही वाटली?
काय मारून काय उपयोग आहे आता, काय करायचं ते नाही नाही नाही, अजिबात नाही सांगणार मी.
जा सरपंच, तुम्ही बी गावभर तमाशा करशाल नाही तर जाऊन. अहो लोकांची लेख बाळ काय ना आपली लेख बाळ काय.
अहो हा ना हा ना, माझा जीवलग मित्र आहे, अजिबात बोलणार नाही मी. फक्त आता आहे ना तुम्ही हँडल करा एवढं सुखरूप.
जावा बघा तुम्ही आता.
हा येऊ का मग मी?
हा अगं बिना आईची आहे, गावातले लोक नाव ठेवतील असं वागली तू.
ओके.
आता काय तोंड दाखवशील? ते बाप तरी काय तोंड दाखवून त्या बापाला जगू का मोर झाला असेल आता.
आम्ही कोर्ट मॅरेज करणार होतो.
कोर्ट मॅरेजला आहे का तुझे 18 वर्ष पूर्ण? हा, कोर्ट मॅरेजच्या अगोदर 18 वर्षाच्या अगोदर एवढं मोठं लोकांच्या पाप पोटामध्ये वाढून ठेवलं, ते काट्ट लग्नाला तर किती वर्षाचं ते पोरग?
आहे 25-30 वर्ष.
अहो 25-30 वर्ष, एवढं 15 वर्षाचा मोठा घोडा करून तर दोघांना लाज वाटली का काही? कायच म्हणाव.
त्याचं लग्न ठरतंय.
त्याचं लग्न कसं होऊ देते बघते ना मी. आता गपचूप त्याच्यासोबत लग्न लावून देते काही करून. दाखवतो फोन इकडे, त्याच्या बापाला फोन लावते मी. लाव फोन त्याच्या बापाचा. हॅलो.
हा, बोला.
हा पप्पा भाऊ, ते खालच्या आळीतलं ते याला फोन द्या नऱ्याला, नराच्या बापाला. तुमच्या सोबत असतो ना तो?
यो भाई, आहे ना शेजारीच.
द्या बरं. तो आपल्या ते नाना पाटेकर सारखा बोलत होतो, द्या त्याच्याकडं.
हॅलो,
हॅलो, हा तुमचं पोरगा कुठे येणार या?
कोण बोलतोय?
सुनीताबाई बोलती.
सुनीता?
हा.
काय झालं?
तुमच्या पोराने आमच्या पोरीसोबत लय कुस्त्या कुस्त्या खेळलं, तिच्या पोटामध्ये बाळ राहिलं 3 महिन्याचं. जर त्यांनी लग्न जर नाही केलं ना तर उभं चिरून टाकू त्याला बी आणि तुम्हाला बी आणि त्या पोरीला बी.
असं?
हा.
ते लय श्रीमंत लोक आहे, ते नाही आहे.
गेलं 3 टाइम श्रीमंती त्यांची.
ते गरीबाकडे बघत बी नाही.
हा.
आमच्यासाठी काही नवीन खेळ नाही, ते करून टाका तुम्ही तुमचं तिकडं सोला, आम्हाला फोन.
काय म्हणले? आता गाठ तुम्हाला ते गरीबाशी नाही, सुनीताशी गाठ आहे तुमची. नाही जिवंत झालं ना तुम्हाला आमच्या पोरीला उघड्यावर टाकलं तर नावाची सुनीता नाही.
हा, ते बघू पुढचं पुढं.
बघ परत कोणत्या पोरीने असं कांड करणार नाही, कोणत्या पोरगा कोणत्या पोरी जवळ जाणार नाही, बघतच राहीन दुनिया पण.
परत फोन करू नका इकडं, ठेवा.
ए चाल ठेव.
मग
बघितलं ना तो कसा बोलत होता तो?
तसंच बोलत होते, त्याच्यामुळे म्हटलं मी आता ऑपरेशन करून टाकते आणि मी तुम्हाला मरून जाते.
हे बघ, शांततेत सांगते, तुझं लग्न करायचंय आणि त्याच्यासोबतच होणार आहे. असे उद्योग घालायच्या अगोदर विचार करायचा. वय घरात निघ निघ, बघते मी पुढं काय करायचं. कसं लग्न करत नाही ना याला मीच बघते. मला म्हणतो का आमच्यासोबत नवीन नाही, हे श्रीमंताचे लोक आहेत ना, यांना गरीबाच्या पोरीत ना असा खेळ वाटतात, खेळ नोटांवर खेळणाऱ्या वाटतात. खरं तर गरीबाच्या पोरींचा माज मोडला पण पाहिजे. त्या पोरींना पैशावाले पोरं दिसले का अंगात येतं, आणि पैशावाल्या पोरांना गरीबाच्या पोरी दिसल्या का मस्ती येते. त्यांच्या मस्तीची कुस्तीच केली नाही, त्यांची कुस्ती खेळली ना तर नावाची मी सुनीता नाही आता बघतेच.